नमस्कार मैत्रिणींनो, हिवाळा सुरू झाला आहे आणि टिफिनसाठी भाजी करायची, पण भाजी काय करायची सुचत नाही आहे. तर हिवाळ्यामध्ये मस्त अशी मेथीची भाजीही येत असते, तर त्यासाठी आपण आज मस्त अशी डाळ मेथीची अगदी झटपट तयार होणारी भाजीही बनवणार आहोत. आपल्याला यासाठी डाळ भिजत घालण्याची आवश्यकता नाही. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा मी एक कढई घेतली आहे. कढईमध्ये तेलामध्ये आपण मस्त अशी जिऱ्याची फोडणी द्यायची. त्यानंतर सात ते आठ लसूण पाकळ्या आपण इथे छान ठेचून घेतल्या आहे, तर त्याची फोडणी आपल्याला यामध्ये मस्त अशी द्यायची आहे. त्यानंतर इथे मी तीन ते चार हिरव्या मिरच्या या कापून घेतल्या आहेत, तर हिरव्या मिरच्या यामध्ये घालायच्या आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर इथे बघा मी पाऊण वाटी मुगाची डाळ घेतली आहे, तर डाळ मी स्वच्छ अशी धुवून घेतली आणि ती आता आपण तेलामध्ये घालूया. तर ही डाळ आपल्याला तेलामध्ये मस्त अशी परतून घ्यायची आहे. ही भाजी खाताना डाळ आपल्या दाताखाली येते तेव्हा अतिशय सुरेख अशी ही भाजी लागते. तर मस्त अशी डाळ आपल्याला तेलामध्येही परतून घ्यायची आहे. बऱ्याचदा काय होतं, भाजी करायची असते परंतु मग त्यासाठी डाळ आधी भिजत घालावी लागते. या भाजीसाठी आपल्याला डाळ आधी भिजत घालायची आवश्यकता नाहीये. डाळ छान आपली तेलामध्ये परतून झाली की यामध्ये पाऊण चमचा हळद घालायची आणि इथे बघा मी methi घेतली आहे, तर methi स्वच्छ अशी धुवून घेतली आहे आणि आता ती आपण यामध्ये घालूया. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे, परंतु आपल्याला भाजी इथे भरपूर दिसत असेल परंतु ही भाजी नंतर कमी होते, मुळे मीठ हे आपल्याला बेतानेच यामध्ये घालायचे आहे. त्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित असं एकत्र करून घ्यायचं आहे. सुरुवातीला आता आपली कढई पूर्ण भाजीने भरलेली दिसत असेल, परंतु हळूहळू methi ही आपली कोमजते आणि अशा प्रकारे बघा कमी होते. तर हे व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेतलंय. भाजी आपली मस्त अशी होऊ दिली आहे. त्यानंतर यामध्ये आपण एक ते दीड चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. यामुळे तर अतिशय मस्त अशी चव आपल्या भाजीला येते. शेंगदाण्याचा कूटही आपण इथे व्यवस्थित असा मिक्स करून घेतला आहे. त्यानंतर इथे आपण आता एक ते दोन मिनिटासाठी गॅस हा चालू राहू देणार आहोत आणि एक ते दोन मिनिटानंतर आपण गॅस हा बंद करणार आहोत. तर तयार आहे आपली मस्त अशी झटपट तयार होणारी डाळ मेथीची भाजी. तर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या उत्कर्षा किचन कट्ट्याला सबस्क्राईब करा.